मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी जन्मभर परमार्थाचं अखंड चिंतन केलं आणि लोकांकडून तसं चिंतन करून घेण्याचा प्रयत्न केला. खऱ्या परमार्थाबद्दल लोकांमध्ये नाना तऱ्हेच्या गैरसमजुती, नाना प्रकारचे प्रमाद, नाना प्रकारचे हेत्वाभास, नाना रीतीचे विपरीत आचार दृढमूल झालेले असतात. हे सर्व प्रकार दूर करण्याचा प्रचंड खटाटोप श्री महाराजांनी केला. हे काम चालू असता समाजातील अनेक व्यक्तींकडून अनेक प्रकारचा त्रास प्रसंगी त्यांना सोसावा लागला. काही लोक त्यांची अवहेलना करीत तर काही लोक त्यांची उपेक्षा करीत, काही लोक त्यांना तुच्छतेने वागवीत तर काही उगीचच त्यांना विरोध करीत, काही लोक त्यांची भरमसाठ निंदा करीत तर काही त्यांची अवास्तव स्तुतीही करीत, काही लोक त्यांना भोंदू व लबाड म्हणत तर काही त्यांना गर्विष्ठ आणि व्यवहारी समजत. पुष्कळ लोक दुरून त्यांच्याविषयी विनाकारण गैरसमज करून घेत आणि प्रत्यक्ष परिचय होऊन निकट संबंध आला की त्यांचं मत पार बदलून जाई. पण या सर्व प्रकारच्या लोकांशी श्री महाराजांचं वागणं सारखंच, म्हणजे उदारवृत्तीचं आणि प्रेमळपणाचं असे. महाराजांचं एकंदर आयुष्य पाहता असं दिसतं की त्यांच्यावर स्तुतीचा व मानाचा जितका वर्षाव झाला तितकाच निंदेचा आणि अपमानाचा वर्षाव झाला. पण स्तुती करणाऱ्याला त्यांनी विशेष प्रेमानं वागविलं नाही आणि स्वतःवर समोरासमोर निंदेचा प्रहार करणाऱ्याला त्यांनी कधी रागावून दूर केलं नाही. निंदकाने बरोबर त्यांच्यावर जहरी वाघबाण खोचला तरी श्री महाराज कमालीचे अविचल राहत. पण भगवंताच्या नामाच्या उलट किंवा संताच्या उलट जर का कोणी बोलला तर त्यांचा अंतरात्मा सळसळून एखादं आव्हान स्वीकारल्याप्रमाणे ते भांडायला उभे टाकत. अशा प्रसंगी त्यांचं भाषा सामर्थ्य, वेदांताविषयीचं अगाध ज्ञान आणि विलक्षण वादपटुत्व सगळ्यांना पाहायला मिळायचं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज फार सुसंस्कृत होते. एकंदर स्त्रियांच्या बद्दल त्यांच्या मनात फार आदर असून ते स्त्रियांना फार पूज्य मानित. म्हणून त्यांच्या बोलण्या चालण्यात पुष्कळ वेळा विनोद प्रकट झाला तरी त्यामध्ये कधी अश्लीलता नसे. स्त्रियांनीच आजपर्यंत धर्म टिकवून धरला, स्त्रियांनीच समाजातील नीतिमत्ता टिकवून धरली, स्त्रियाच कुटुंबासाठी खऱ्या खस्ता खातात, स्त्रियाच पुरुषांपेक्षा जास्त निस्वार्थी असतात, ज्या घराण्यात स्त्रिया सुज्ञ असतात ती घराणी चांगली असतात वगैरे गोष्टी ते नेहमी सांगत असत. ते सर्वांशी सारखेच वागत खरे, पण स्त्रियांशी आणि त्यातल्या त्यात दुःखी व कष्टी स्त्रियांशी ते अत्यंत सहानुभूतीनं, वात्सल्याने आणि प्रेमाने वागत. आई व आईच्या प्रेमाविषयी बोलणं निघालं तर त्यांचा गळा भरून येई व डोळ्यांना पाणी येई. आई म्हणजे भगवंताच्या प्रेमाची प्रापंचिक मूर्ती होय असं ते म्हणत. पंढरपूरला असताना पिशाच बाधा झालेली एक बाई त्यांच्या दर्शनाला आली. पहिल्यानं तिनं त्यांना नमस्कार केला, पण पुढे इकडचं तिकडचं बोलणं सुरू होऊन त्या बाईनं एकदम श्री महाराजांच्या तोंडात मारली. हे पाहून आजूबाजूला उभे असणारे लोक उसळले. तेव्हा लगेच श्री महाराजांनी सर्वांना गप्प बसण्याची खूण केली.
ते तिच्याशी अत्यंत प्रेमाने बोलले आणि त्यांनी तिची रवानगी केली. असंच एकदा एक बाई आपल्या मुलीला घेऊन त्यांच्याकडे आली. मुलगी चांगली सुरेख व शिकलेली असून 2 वर्षापूर्वीच तिचं लग्न झालेलं होतं. नवरा सुद्धा चांगला शिकलेला आणि शिष्ट होता. मुलीला दिवस गेलेले होते, पण तिच्या नवऱ्यानं जर मुलगी झाली तर तुला टाकीन असा धाक तिला घातला होता. या काळजीमुळे ती बिचारी मुलगी दिवसेंदिवस खंगत चालली होती. हे सर्व ऐकल्याबरोबर श्री महाराजांना फार वाईट वाटलं आणि ते बोलले, अरे रे, या राक्षसांना स्त्रियांच्या अंतःकरणाची जाणीवच नाही. मुलगा किंवा मुलगी होण्यामध्ये त्याचा वाटा आहे ना, मग मुलगी झाली तर त्याला आधी फोडून काढला पाहिजे. स्त्रियांचं अंतःकरण जात्यात शुद्ध आणि श्रद्धायुक्त असल्यानं भगवंताचा मार्ग त्यांना सोपा आहे असं महाराज नेहमी सांगायचे. श्रोते हो, गेल्या काही दिवसापासून आपण महाराजांच्या शिष्यमंडळाविषयी माहिती घेतो आहोत. जसे महाराजांचे पुरुष शिष्य साधक बनले, तशाच महाराजांच्या स्त्री शिष्या या देखील महाराजांच्या मार्गदर्शनात अध्यात्माच्या साधक बनल्या आणि मोठ्या अधिकार संपन्न झाल्या. महाराज नेहमी म्हणायचे की ज्या स्त्रियांना प्रपंच असेल त्यांनी किंवा ज्या स्त्रियांना प्रपंच नसेल त्यांनीही आपली आध्यात्मिक साधना अगदी गाजावाजा न करता करावी असा महाराजांचा कटाक्ष होता. महाराजांच्या मार्गदर्शनात परमार्थ मार्गामध्ये प्रगती झालेल्या काही साधक स्त्री शिष्यांची माहिती आता आपण पाहणार आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या अधिकारी शिष्यांपैकी एक अधिकारी शिष्या म्हणजे श्री महाराजांचं स्वयंपाकघर सांभाळणाऱ्या मुक्ताबाई यांचं अखंड नामस्मरण चालूच असायचं आणि त्या नेहमी म्हणायच्या, महाराज म्हणजेच माझे आईबाप आहेत. महाराजांच्या आणखीन दुसऱ्या एक शिष्या म्हणजे मुळगुंदच्या आठवले घराण्यातील गंगूताई आठवले या होत्या. भाऊसाहेब केतकरांच्या पत्नी काशीताई या फार अधिकारी अशा साधक शिष्या होत्या. एकदा निरूपणानंतर त्या महाराजांना म्हणाल्या, महाराज माझं निरूपणाकडे लक्षच नसतं, मला कळतही नाही, पण निरूपणाच्या वेळी आपल्या तोंडावर इतकं तेज दिसतं की ते पाहून कौतुकाने मला रडायला येतं. श्री महाराज म्हणाले, खरंय, निरूपण विकल्पांनी भरलेल्यांच्यासाठीच असतं. अशाच आणखीन 2 अधिकारी स्त्रियांचा या यादीत उल्लेख केला पाहिजे. त्या म्हणजे नागपूरच्या साखरदांडे आणि मुंबईच्या साखळकर नावाचे जे व्यापारी होते त्यांच्या आई, त्या देखील मोठ्या अधिकार संपन्न अशा महाराजांच्या शिष्य साधक होत्या.
तात्यासाहेब केतकरांच्या पत्नी यमुनाबाई उर्फ ताई यांचा पण पारमार्थिक अधिकार फार मोठा होता. अगदी श्री एकनाथ महाराजांच्या पत्नी गिरिजाबाईंशीच त्यांची आपण तुलना केली पाहिजे. आपल्या पतीच्या जीवन पद्धतीमध्ये संपूर्णपणे समरस होऊन श्री महाराजांच्या मंडळींना खायला प्यायला घालण्यासाठी यमुनाबाईंनी आपला देह चंदनासारखा झिजविला. वृद्धापकाळानं क्षीणता आल्यानंतर अनेक व्याधींनी त्यांचं शरीर जर्जर झालं, तेव्हा त्या म्हणू लागल्या की महाराजांनी माझी प्रत्येक इच्छा पुरविली, आता मला कशाचीही अपेक्षा नाही. एकच मागणं शिल्लक आहे आणि ते म्हणजे त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून शेवटची झोप घ्यायची. महाराजांनी फार कल्याण केलं आहे. पण नियती निराळी होती. तात्यासाहेब आधी गेले. सन 1967च्या एप्रिलमध्ये तात्यासाहेबांनी दवाखान्यात देह ठेवला. यमुनाबाई घरीच होत्या. त्यांच्या कानावर ते ती वार्ता घातली तेव्हा त्यांच्या तोंडून पहिले शब्द निघाले ते असे की महाराजांची इच्छा, त्यांनी माझं लग्न करून मला घरात आणलं, माझा संसारही त्यांनीच केला आणि आजचा हा प्रसंगही त्यांनीच आणला. दुसऱ्या दिवसापासून भेटायला येणाऱ्यांना जेवून जाण्यास त्या नेहमीप्रमाणे सांगायच्या. मोठमोठ्या साधकांना लाजविणारी त्यांची ही निष्ठा पाहून मन अगदी थक्क होतं. पुढे त्या 1.75 वर्ष जगल्या, पण अखंड नामस्मरणात असायच्या. मोठमोठ्या मठपतींना आणि मोठमोठ्या वेदांत्यांना लाजवील असं खरं समाधान त्यांच्याजवळ होतं. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे यमुनाताई केतकर होत्या. श्री महाराजांच्या कृपेनं अशी पुष्कळ शिष्यमंडळी तयार झाली. हुबळीचे सच्चिदानंद बुवा, कुरवलीचे दामोदर बुवा, कराडचे शांताश्रम, आटपाडीचे विश्वनाथ बुवा, मारुतीराव पिटके, वामनराव आपटे वगैरे आणखीन पुष्कळ चांगले चांगले साधक होऊन गेले. प्रत्येकाच्या बाबतीत आपल्याला दोन गोष्टी प्रामुख्याने आढळतात. एक, श्री महाराजांच्यावर ते पूर्णनिष्ठा आणि दुसरं अखंड नामस्मरण. महाराजांच्या शिष्याची गणती करणं म्हणजे आकाशातल्या चांदण्या मोजण्या इतकं वेडेपणाचं होईल. महाराजांनी अक्षरशः अनंत लोकांच्या हृदयातील स्फुल्लिंगांना चेतना दिली आणि धन्य अशा महात्म्यांचं ते जीवन अगदी परमार्थाच्या उच्च अधिकारापर्यंत नेऊन ठेवलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे या सर्वांचे गुरु होण्याची सर्व लक्षणं अगदी स्वतः सिद्ध अशी होती.
श्रीमद शंकराचार्यांनी उपदेश सहस्त्रीमध्ये गुरुचं लक्षण आणि कर्तव्य सांगितलंय. ते असं आहे की आचार्य तू उहापोह ग्रहण धारण शमदम दया अनुग्रहादि संपन्न लब्धागमः दृष्ट अदृष्ट भोगेषु अनासक्ताः त्यक्त सर्व कर्म साधनाः ब्रह्मविद ब्रह्मणी स्थिताः अभिन्न वृत्ताः दंभ दर्प कुहक शाठ्य माया मात्सर्य अनृत अहंकार ममत्व आदि दोषवर्जिताः केवल परानुग्रह प्रयोजन विद्योपयोगार्थी. असं हे प्रभावी गुरुत्व महाराजांच्या अंगी अगदी पुरेपूर होतं. एवढं प्रभावी गुरुत्व महाराजांच्या जवळ असून सुद्धा श्री महाराजांनी आपल्या शिष्यांना शिष्यपणानं असं कधी पाहिलं नाही. अगदी हर प्रयत्नाने शिष्याला कृतार्थ करण्याचा यत्न त्यांनी आयुष्यभर केला. यत्नांतरम आस्ताय शिष्याः कृतार्थाः कर्तव्य इति आचार धर्माः असं शांकर भाष्यामध्ये सांगितलंय. याचा अर्थ असा की एका उपायानं शिष्य कृतार्थ झाला नाही तर दुसरे उपाय योजून त्याला कृतार्थ करायचं हा सद्गुरूंचा स्वभाव धर्मच आहे, हे सद्गुरूंचं कर्तव्यच आहे आणि महाराज ते आयुष्यभर करीत राहिले. जो कोणी त्यांच्यापाशी आला त्याला अगदी मित्राप्रमाणे बरोबरीच्या नात्यानं त्यांनी वागविलं. प्रत्येक माणसात भगवंताकडे जाण्यास उपयोगी पडणारा काहीतरी गुण असतोच. या गुणाचा उपयोग आणि विकास करून भगवंताकडे कसं जावं हे प्रत्येकाला शिकवण्याचं काम महाराज करीत आणि त्याच्यामुळं महाराज प्रत्येकाला अगदी जवळचे वाटत. कोणाला ते आई वाटत, कोणाला ते वडील वाटत, कोणाला ते भाऊ वाटत, कोणाला ते आणखीन त्या ठिकाणी साक्षात आपले मित्रच वाटत. महाराजांचं व्यक्तिमत्व अनेक रंगी होतं. सर्व स्त्री पुरुष त्यांच्याशी अगदी मनमोकळं बोलत वागत आणि महाराजही अगदी एखाद्या प्रेमळ पित्याप्रमाणे मित्राप्रमाणे सर्वांच्या प्रपंचाच्या सगळ्या गोष्टी शांतपणे ऐकून घेत. दुसऱ्यानं जो थोडं जरी केलं तरी त्याचा ते मोठा गौरव करायचे. ज्यांना जगात प्रेम मिळालं नाही त्यांना ते खरं प्रेम द्यायचे, ज्यांना कोणाचा अधिकार नाही त्यांना खरा अधिकार द्यायचे आणि ज्यांना विफलता आली असेल त्यांना धीर देऊन ध्येयाचा मार्ग दाखवून द्यायचे. महाराजांचा व्याप फार मोठा होता, पण तो सांभाळण्याची हिंमतही त्यांच्या ठिकाणी होती.
इतक्या प्रपंची लोकांशी रात्रंदिवस व्यवहार करीत असताना आणि हा व्यवहार वर्षानुवर्ष चालू असताना श्री महाराज कधीही कोणाचे मिंधे राहिले नाहीत. त्यांनी कधी कोणापुढे हात पसरला नाही. लोक त्यांना हसत आणि लोक आपल्याला हसणारच हे महाराजांना माहिती होतं. कारण स्वतःची गैरसोय करून स्वतःच्या घरी लोकांना ठेवून घ्यायचं, त्यांना आपल्या पदरचं खायला घालायचं, त्यांच्या अडीअडचणींना मदत करायची, आणि हे सगळं कशासाठी? तर म्हणे त्या लोकांनी भगवंताचं नाम घेत जावं म्हणून. कोणत्याही व्यवहारी प्रापंचिकाला हे पटेल का? श्री महाराजांनी कधी कोणाकडून वर्गणी गोळा केली नाही. त्यांनी आपला चरितार्थ अगदी स्वतंत्र ठेवला. त्यांच्यापुढे कोणी पैसा ठेवला तर महाराजांनी त्याचा कधी अनादरही केला नाही, पण स्वप्नात देखील पैशाची अपेक्षा केली नाही. गोंदवल्याला कितीतरी गरीब कुटुंब सर्वस्वी महाराजांच्यावर अवलंबून होते, तरी मी त्यांचा पोशिंदा आहे ही भावना कधी त्यांना शिवली नाही. खरं म्हणजे दुसऱ्यासाठी झिजल्या वाचून त्यांना चैनच पडत नसे. ते सारखा परोपकार करीत आणि आपण ज्यांच्यावर उपकार करतो ते लोक सर्वतः नालायक नसतात, उलट ते रक्षण करण्यास योग्य असेच असतात. म्हणून त्यांच्या पायी होणारं पैशाचं नुकसान आपण सोसलं पाहिजे असं महाराज नेहमी सांगायचे. पैशाचं मिंधेपण नसल्यामुळं महाराजांना लोकाग्रहाखातर स्वतःच्या मताला मुरड घालण्याचा प्रसंगही कधी आला नाही. तिथं मतभेदाचं वारं कधी फिरकलं नाही. ज्या कोणाला भगवंत पाहिजे मग तो कोणी असो, त्याला गोंदवल्यास स्थान मिळालं. पैशाबद्दल त्यांनी ही वृत्ती ठेवल्यामुळे गोंदवल्याला श्रीमंतांची श्रीमंती लटकी पडायची. जी तऱ्हा लौकिकाची तीच तऱ्हा प्रसिद्धीची. श्री महाराजांना लौकिकाचा, प्रसिद्धीचा, वर्तमानपत्री चर्चेचा, व्यासपीठावरच्या व्याख्यानांचा अगदी मनापासून कंटाळा असे. त्यांनी फार कटाक्षानं प्रसिद्धी टाळली. ते म्हणायचे की खरं कार्य इतकं प्रचंड आहे, आपल्या जीवनाचा काल त्याच्या पुढे फार थोडा आहे आणि या जगात आपण इतके कफ पदार्थ आहोत की आपली प्रसिद्धी होऊ देणं किंवा ती करणं हा मूर्खपणा आहे. श्री महाराजांच्या या वृत्तीचा परिणाम असा झाला की जेवढी प्रसिद्धी योग्य होती तेवढी देखील त्यांच्या काळात झाली नाही. पूर्वकाळात तर श्री महाराज आपलं नाव सुद्धा कोणाला सांगायचे नाहीत. कोणाला सांगत की मी जंगम आहे, कोणाला सांगत की मी बैरागी आहे, कोणाला सांगत की मी कानफाटा योगी आहे, कोणाला सांगत मी आपला पंढरीचा वारकरी आहे, कोणाला सांगत मी रामदाशी आहे, तर कोणाला सांगत की मी एक आपला अज्ञानी भक्त आहे. या कारणानं श्री महाराज हे गोंदवल्याला असतात हे देखील बऱ्याच लोकांना फार उशिरा कळालं.
श्री महाराज म्हणत की आयुष्यामध्ये भगवंताच्या नामाला खरं महत्व आहे, सांगणारा कोणी का असेना. अशा रीतीनं श्री महाराजांनी आपल्या सहवासामध्ये जो कोणी आला त्याला आपलंसं करून टाकलं आणि त्याला परमार्थाच्या आसनावर ते आरूढ केलं आणि अध्यात्मात त्याची प्रगती केली. श्री महाराजांच्या अनेक शिष्यमंडळांची चरित्र आपण ऐकली आणि श्री महाराजांचं देखील बरचसं चरित्र आपण सगळ्यांनी अगदी तपशिलाने पाहिलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या शिष्यावर ते ब्रह्मचैतन्य महाराजांनी जशी कृपा केली तशीच कृपा त्यांनी तुमच्या आमच्यावरती सुद्धा केलेली आहे. त्यांनी आपल्याला भगवंताचं नाम दिलंय, म्हणजे साक्षात भगवंत आणि साक्षात महाराजांचा सहवास दिलाय. ते भगवंताचं नाम आपण घेतलं पाहिजे, म्हणजे आपण देखील महाराजांच्या सहवासात राहू आणि महाराजांची कृपा आपल्यावरती होईल. ही कृपा आपण सगळ्यांनी संपादन करावी म्हणून तर महाराजांच्या चरित्र चिंतनाचा हा खटाटोप आपण करतो आहोत. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे काही भाग आपण यानंतरही पाहणार आहोत. सगळ्यांनी आपले हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल त्याच्यासाठी सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. तुम्हाला जर महाराजांचा अनुग्रह घेतल्यापासून तुमच्या जीवनात काही बदल घडला असेल, तुम्हाला जर महाराजांचा काही अनुभव आला असेल तर तो तुम्ही नक्की लिहून आम्हाला पाठवा. आमचा मोबाईल क्रमांक आम्ही इथे दिलेला आहे. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही प्रतिक्रियेमध्ये लिहून जरूर कळवा. तुमचं नाव आणि गाव तुमच्या प्रतिक्रियेसोबत लिहून पाठवा, म्हणजे तुम्ही कुठून श्री महाराजांचं चरित्र ऐकता आणि या आमच्या उपक्रमाची दखल घेता हे सुद्धा आमच्या लक्षात येईल. महाराजांचं आजचं हे चरित्र चिंतन महाराजांच्या पायावर ते आपण सगळेजण मिळून समर्पण करूयात. उद्या पुन्हा दुपारी 11 वाजता महाराजांच्या चरित्र चिंतनाच्या सेवेला आपण सर्वजण इथेच उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया, मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या.
गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मलाई तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.